नमस्कार मित्रांनो, Film Talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारण मी तसं होतं, काही पर्सनल रिझनमुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण इथून पुढे मी रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणत्या सिनेमाकडे महाराष्ट्राची अपेक्षा आहेत, मराठी इंडस्ट्रीच्या अपेक्षा आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या ज्या सिनेमांकडून अपेक्षा केल्या त्या त्या सिनेमांनी आपला अपेक्षा भंग केलेला आहे. आता येणारे फक्त मोजके 2-3 सिनेमा आहेत ज्याकडनं पूर्ण मराठी इंडस्ट्रीला त्या सिनेमांकडनं अपेक्षा आहेत. त्यामधले 2 सिनेमे तुम्हाला माहितीच असतील, तिसरा सिनेमाही देखील तुम्हाला माहीत असेल, पण त्यावर आपण डिटेल कधीही बोललो नाही. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नंबर 1चा सिनेमा आहे राजा शिवाजी, ज्यामध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्याला रितेश देशमुख सर बघायला मिळतील. त्याचबरोबर बॉलिवूडचे पण काही दिग्गज कलाकार आपल्याला या सिनेमामध्ये बघायला मिळेल. हा सिनेमा मराठीसोबतच हिंदीत पण आहे आणि त्यामुळे या सिनेमाची हाईप देखील वाढलेली आहे आणि मोस्टली हा सिनेमा हिट होईलच, कारण रितेश देशमुखने जेवढे सिनेमे महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी तयार केले होते, मराठी ऑडियन्सने अक्षरशः त्या सिनेमांना डोक्यावर घेतलेले. तो रिमेक जरी असला तरीही लोकांनी त्याला डोक्यावर घेतलेलं आहे. त्यामुळे या सिनेमाकडून देखील खूप साऱ्या अपेक्षा आहे मराठी माणसाला, महाराष्ट्राला आणि मराठी इंडस्ट्रीला देखील, की हा सिनेमा जर आला तर आपली जी डब घ्यायला जी आलेली मराठी इंडस्ट्री आहे ती पुन्हा एकदा नवीन जीवनदान त्या इंडस्ट्रीला मिळेल अशी आपण अपेक्षा करू. नंबर 2चा सिनेमा आहे मित्रांनो zapatlela 3. मित्रांनो, zapatlela 3 बद्दल मी खूप सारे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले आहेत, जर तुम्हाला बघायचं असेल तुम्ही ते बघू शकता. पण मित्रांनो, या सिनेमाकडनं पण खूप साऱ्या अपेक्षा आहेत मराठी इंडस्ट्रीला, मराठी ऑडियन्सला, महाराष्ट्राला, की हा सिनेमा देखील 100 करोडच्या पार गेला पाहिजे किंवा चांगला चालला पाहिजे, कारण आपले इमोशन झपाटलेल्या सिनेमासोबत जोडलेले आहे आणि हेच इमोशन जर zapatlela 3 मध्ये सुद्धा असतील तर नक्कीच हा सिनेमा हिट होईल आणि स्टोरी लाईन चांगली असेल तर या सिनेमाला 100 कोटीच्या पुढे जायला कोणीही रोखू शकत नाही. पण हा सिनेमा झपाटलेला 2 सारखा होऊ नये याची अपेक्षा करूया आणि हा सिनेमा फक्त महाराष्ट्रात नाही गाजावा तर जगभरात त्यांनी चांगली कामगिरी करावी अशी अपेक्षा या सिनेमाकडून पण आपण करू शकतो. आणि मेन जो फंडा आपल्याला वाटतो या सिनेमाबद्दल म्हणजे आता जी नवीन पिढी आहे त्यांना या सिनेमाची कनेक्ट व्हायला वेळ लागू शकतो, कारण त्यांनी पहिला पार्ट पाहिलेला असेल असं नाही. पहिला दुसरा पार्टचा जो रिकॅप आहे तो आपल्याला थर्ड पार्टमध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे जे पण नवीन ऑडियन्स असेल त्यांना तो कनेक्ट व्हायला वेळ लागणार नाही. नंबर 3चा सिनेमा आहे मित्रांनो punha shivaji raje bhosale. आता मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, हा सिनेमा ज्यावेळेस आला होता त्या सिनेमाने अक्षरशः महाराष्ट्राचं मार्केट जाम केलं होतं, म्हणजे खूप आवडला होता तो लोकांना सिनेमा. आणि त्या सिनेमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी माणसांना किंवा महाराष्ट्राच्या जनतेला ओव्हरऑल काय संदेश द्यायचा आहे त्यांनी तो त्या सिनेमातून दिला होता. आणि त्याच अनुषंगाने महेश मांजरेकरच्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलत होते, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्र हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच ऐकतो, त्यामुळे मी परत एकदा त्यांचा सिनेमा घेऊन येतोय आणि त्यात एक सोशल मेसेज असेल आपल्याला असं त्यांनी सांगितलं. आता महेश मांजरेकर असे पण म्हणले होते की मी एक असा मोठा बिग बजेट सिनेमा घेऊन येतोय, तो हाच आहे की दुसरा आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. पण मित्रांनो, या सिनेमाकडून पण आपल्याला खूप साऱ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत.
ते म्हणजे का, तर पहिला पार्ट चालला होता आणि मराठी माणसांना लवकर कनेक्ट होणार असा विषय त्यामध्ये होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेतून जो आपल्याला सामाजिक संदेश त्यांनी देण्याचा प्रयत्न केला होता तो पण यशस्वी ठरला होता, म्हणजे मोस्टली लोकांना आवडला होता तो. तर त्याच अनुषंगाने या पार्ट 2 मध्ये देखील आपल्याला काहीतरी सोशल मेसेज मिळेलच, पण त्याचबरोबर हा पहिला पार्ट जसा हिट आणि सुपरहिट झाला होता तसाच हा दुसरा भाग सुद्धा सुपरहिट व्हावा अशी अपेक्षा करूया. आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीचे जे हाल चालले त्यामधून आपली मराठी इंडस्ट्री बाहेर आली पाहिजे अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत पण शेअर करा. धन्यवाद.